भाजपाला पायउतार करायचं आहे असं आव्हान करताना काँग्रेस प्रदेशाध्यक्ष अशोक चव्हाणांनी चिखलीकर आपल्यासाठी चिल्लर आहे अशा शब्दात भाजपा उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरांवर हल्लाबोल केला. इंदिरा गांधी मैदानावर आयोजित काँग्रेसच्या जाहीर सभेत चव्हाण बोलत होते. सभेत सभेत चव्हाणांनी भाजपा सरकारवर जोरदार टीका केली. भाजपाला उघडं नागडं पाडा, यांनी देशाचं वाटोळं केलं, देशाला चुना लावला अशा शब्दात चव्हाणांनी हल्लाबोल केला. भाजपाला पायउतार करायचा चंग बांधला आहे, चिखलीकर आपल्यासाठी चिल्लर आहेत अशा शब्दात प्रताप पाटील चिखलीकरांवर चव्हाणांनी बोचरी टीका केली.
या भाजपला उघडं नागडं पाडा, यांनी देशाचं वाटोळं केलं, महाराष्ट्राचं वाटोळं केलं, चुना लावायचं यांनी काम केलं. पाच वर्षामध्ये यांनी जे स्वप्न दाखवलं त्या स्वप्नाच्या आधारावर देशातला सामान्य माणूस भुलला. त्याला वाटलं खरंच काही होणार आहे, पण सामान्य माणूस वाट पाहत पाच वर्ष त्याची गेली, परंतु त्याच्या हाती काही पडलं नाही. अशा प्रकारची परिस्थिती आज या सामान्य माणसाला पाहायला मिळेल. मला वाटतं देशाचा दुसरं स्वातंत्र्य मिळवून द्यायचं असेल तर भाजपला पाय उतार करण्याचा जंग आपल्याला या ठिकाणी करायचा आहे. आणि ही लढाई ही त्यासाठी आहे. चिखलीकर बिकलीकर चिल्लर आहे, जाऊ दे सोडून द्यायचं. त्यासाठी आहे. चिखलीकर बिकलीकर चिल्लर आहे, जाऊ दे सोडून द्यायचं. ही लढाई जी आहे ही लढाई आर एस एस ची आहे, भाजपची लढाई आहे. बाकी सब यांचा पाचवा पक्ष आहे, पाचवा आजचा आजचा काल राजीनामा म्हणजे पाचवा पक्ष आहे, जास्त बोलत नाही, पाचवा पक्ष हा. मित्र हो, आम्ही जिथे आहोत तिथे आहोत. चांगलं हो काही हो, आमच्या पक्षाच्या चांगल्या दिवसात आम्ही आहोत, पक्षाच्या अडचणीच्या काळात आम्ही राहू आणि आगामी काळात या पक्षाला विजय मिळवून देऊ. मित्र हो, ही आमच्या सर्वांची जिम्मेदारी राहणार.
सर्व इथे उपस्थित झालात.
पहिल्याच जाहीर सभेत चव्हाणांनी भाजप उमेदवार प्रताप पाटील चिखलीकरांवर अत्यंत तिखट शब्दात टीका केली. आता चव्हाणांच्या या बोचऱ्या टीकेला चिखलीकर काय उत्तर देतात हे पाहावं लागणार आहे.